नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यात असंख्य प्रॉब्लेम असतात, म्हणून आपल्याला कुठलीही सेवा नसेल जमत तर आपण आपल्या आयुष्यात रोजच्या नित्यसेवेमध्ये श्री गुरुचरित्रातला 14वा व 18वा अध्याय वाचावा. तो अध्याय कसा वाचावा मी आज तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, तर आपण जाणून घेऊया. काय गुरुचरित्रातील 14वा अध्याय वाचल्याने काय होते? गुरुचरित्रातला 14वा अध्याय यांचे खूप महत्त्व आहे. या अध्यायाने वाचन केल्याने सर्व संकट दूर होतात. या अध्यायात वर्णन केलेले आहे की गुरु श्री नरसिंह सरस्वती यांनी त्यांचे शिष्य सायदेव यांना भयानक स्थितीतून कशी मदत केली. कोणतीही सुटत नसलेली अडचणीपासून मुक्त होण्यासाठी भक्ताद्वारे मदत केली आहे. म्हणून हा गुरुचरित्रातला 14वा अध्याय हा वाचला जातो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता होते आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवना शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह श्री सरस्वती सायदेवानी यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायदेवानी वंश परंपरागत अटळ भक्त मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंना अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. 14व्या गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे काय फायदे आहेत? तर फायदे हे आहेत की जीवनातील संकटाचा नाश होतो. सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनाला शांती लाभते, समाधान लाभतो, भक्ती आपली आध्यात्मिक होते, भगवंताची ओढ लागते. म्हणून आपल्या आयुष्यातली दरिद्रता सर्व निघून जाते. गुरुचरित्राचा 18वा अध्याय हा आपल्या आयुष्यातील दरिद्र पूर्णपणे दूर करतो आणि आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट येत नसतो. म्हणजेच कर्ज, नोकरी न लागणे, घरात लक्ष्मीची अवकृपा असणे या सगळ्या व्याधी नाहीशा होतात. आता आपण जाणून घेऊया गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाबद्दल. गुरुचरित्राचा 18वा अध्याय म्हणजे आपल्या आयुष्यातील दरिद्रता पूर्ण दूर करण्यासाठी आपल्यावरील कुठल्याही प्रकारचे आर्थिक संकट असो, म्हणजेच काही असो, पण ते दूर करण्यासाठी महाराजांनी 18वा अध्याय वाचण्यासाठी हे केलेलं आहे. हा अध्याय गरीब ब्राह्मणांचे दारिद्र्य दूर करणारे गुरु नरसिंह सरस्वती यांचे चरित्र सांगतो. या अध्यायाच्या नित्य पठणामुळे दारिद्र्य नष्ट होऊन संपत्ती आणि लक्ष्मी प्राप्ती आणि कर्जमुक्ती होते. व्यापारात वृद्धी आणि आर्थिक परिस्थिती सुधारते, मदत होते. हा अध्याय दरिद्र ब्राह्मणाच्या उद्धार नावाने ओळखला जातो. यात नरसिंह सरस्वती एका दरिद्र ब्राह्मणाचे दरिद्रता कशी दूर केली या अध्यायामध्ये वर्णन केलेले आहे.
18व्या अध्यायाचे फायदे काय आहेत? फायदे आहेत संपत्तीचा लाभ होतो, दरिद्र नष्ट होते, लक्ष्मी प्राप्ती होते आणि कर्जमुक्ती होते, आर्थिक परिस्थिती सुधारते, व्यापारामध्ये वृद्धी होते. गुरुचरित्रातील 14वे 18वे अध्याय पठण कसे करावे हे तुम्हाला सांगते. या अध्यायाची पूजा म्हणजे या अध्यायाची आपण संकल्पयुक्त करू शकतो. या अध्यायाचे पठण करताना तुम्हाला पूजा वगैरे काही मांडण्याची गरज नाही आहे आपल्याला. आपण आपल्या सोयीनुसार आपल्याला जसं जमेल तेव्हा सकाळी, दुपारी, रात्री आपल्याला जशी जमेल तशी ही सेवा आपण करू शकता. या अध्यायाचे पठण आपण करू शकता. संकल्पयुक्त जर करत असेल तर नित्य नियमाने, संकल्पयुक्त जर आपण करत असेल तर नित्य नियमाने हे संकल्प करून अध्याय वाचू शकता. वाचन हे मोठ्या आवाजातच झाले पाहिजे. मोठ्या आवाज वाचन करा, जेणेकरून तुम्हाला आणि घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून टाकेल. आणि वाचनानंतर श्री दत्तगुरूची आरती करा आणि त्यांना नैवेद्य द्या. नैवेद्यामध्ये तुम्ही साखर, दूध, साखर, खडीसाखर अर्पण करू शकता. जेव्हा सेवा करतो तर काही याला पण काही नियम आहेत. म्हणजे या सेवेमध्ये नॉनव्हेज खाणे अतिशय प्रतिबंधित आहे. तुम्ही 7, 11, 21, 108 दिवसाचा संकल्प जर केला असेल तर ते संकल्प पूर्ण होचेपर्यंत नॉनव्हेज खाऊ नये. नॉनव्हेज खाल्ल्यास त्या दिवशी अध्यायाचे पठण करू नये. मासिक पाळीच्या 6 ते 7 दिवसामध्ये ही सेवा टाळावी व गुरुचरित्र पारायणासारखे काही खाण्यापिण्याचे नियम नाही आहेत, तर जर आपल्याला जमलं तर आपण ते नियम पाळू शकतो. तुम्ही हा अध्याय संकल्पयुक्त वाचू शकता. तुम्ही हा अध्याय मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवसामध्ये वाचू शकता. तुम्ही हा अध्याय सकाळी लवकर किंवा रात्री उशिरा वाचू शकता. याचे काही नियम नाही आहेत. गुरुचरित्र पठणासाठी किती दिवसाचा संकल्प करावा तर 7, 11, 21, 108 दिवसाचा संकल्प करावा.